नमस्कार. सध्या रात्रीच्या प्रारंभी आकाशामध्ये आपल्याला चार ग्रहांचं दर्शन होतं. पश्चिम क्षितिजावरती शनी दिसतो, त्याच्या वरच्या बाजूला तेजस्वी शुक्र ग्रह दर्शन देतो, मध्य आकाशात गुरुग्रहाचं दर्शन होतं आणि पूर्वेला लालसर रंगाचा मंगळ दिसतो. पण येत्या शनिवार रविवारी चंद्रकोरीची शनीबरोबर आणि शुक्राबरोबर युती होणार आहे, ती पाहायला विसरू नका. सुंदर मनोहरी दृश्य आपल्याला रात्रीच्या प्रारंभी पश्चिम आकाशात पाहायला मिळणार आहे. शनिवारी 1 फेब्रुवारीला रात्रीच्या प्रारंभी पश्चिम आकाशामध्ये चंद्र आणि शनी यांची युती दिसणार आहे. शनी चंद्राच्या 1 अंश दक्षिणेकडील बाजूस अंधुक असं दर्शन देणार आहे. रविवारी 2 फेब्रुवारीला रात्रीच्या प्रारंभी पश्चिम आकाशात चंद्र आणि शुक्र यांची युती होणार आहे. शुक्र चंद्रकोरीच्या 2 अंश उत्तरेकडील बाजूस तेजस्वी असं दर्शन देणार आहे. आणि 6 फेब्रुवारीला चंद्र गुरु यांची युती होणार आहे आणि 10 फेब्रुवारीला चंद्र आणि लालसर रंगाचा मंगळ दिसतो त्याची युती होणार आहे. तर मित्रांनो, शनिवार रविवारी चंद्र शनी चंद्र शुक्र, 6 फेब्रुवारीला चंद्र गुरु आणि 10 फेब्रुवारीला चंद्र मंगळ यांची युती पाहायला विसरू नका.